दुःखा दुःखाशी हसत झगडले पाहिजे. सुंदरशा फुलात गोडसा सुगंध पाहिजे. जीवनात माणसाला एक छंद पाहिजे. सदा या हरीच्या भजनात दंग राहिले पाहिजे. तेला वाचून किंमत नाही समईच्या वातीला, पाण्या वाचून मोल नाही या भूमीच्या मातीला. अरे घासल्या विना धार नाही तलवारीच्या पात्याला, सद्गुरु वाचून किंमत नाही या नरनारीच्या जातीला. आ, सूर्य पाटेचा संध्याकाळी मावळे, खेळ परमेश्वराचे जगा वेगळे. अरे या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? या या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? आणि एकांतवासी मध्ये म्हणे शंकर गांजा पिऊन व्हा धुंद, असे गांजा पिणारी म्हणते आम्हा शंकरानं लावलाय छंद.
शंकराने काय केले?
अरे घटा घटा शंकर विष प्याला, संकटाविरुद्ध पेटून उठला उठून तिसरा डोळा. अरे ह्या व्यसनापायी घर बुडालं तर धुंदीत त्याचा डोळा. घटा घटा शंकर विष प्याला, अरे तुम्हाला गुळाचा चहा तर पचल का? या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? अरे पुण्य उडालं जगात आता पाप आलं या पुढं, पुण्य उडालं जगात आता पाप आलं या पुढं. तुम्हीच सांगा कसं वागायचं हो इथून पुढं. अरे बाप लेकाचं भांडण कज्जा चाललाय कोर्टा पुढं, बाप लेकाचं भांडण कज्जा चाललाय कोर्टा पुढं. धरल्या सुनन झिपऱ्या सासूच्या नेलं या पंचा पुढं. ज्यानं त्यानं हे नातं तोडलं, अरे या नात्याचा अर्थ तरी कळेल का? अरे या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? या या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? अरे छत्रपती शिवरायाने आणला स्वामीसाठी नजराना, पतित का हो म्हणे तुक या तीन लोकीचा राणा. अरे इतक्या धन्या तुकाने परत पाठविले, अरे तुम्हाला भावासाठी एक काकरी तर द्यायचं जमल का? अरे या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? या या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? खलास.